गणपती बाप्पा मोरया. सोलापूरमधील मानाच्या गणपती बाप्पांची मिरवणूक. मी आणि माझ्या मुली पहिल्यांदाच गणपती बाप्पांच्या मिरवणुकीमध्ये सहभागी झालो होतो. आपल्या लाडक्या बाप्पांचा मिरवणूक सोहळा पाहताना आम्हाला मनापासून खूप छान वाटत होते. एकदम जल्लोषाने भरलेली अशी मिरवणूक आमचा देखील उत्साह वाढवत होती. इथे आम्हाला सोलापूरच्या मानाच्या गणपती बाप्पांचे दर्शन झाले. सर्वात प्रथम आम्हाला टिळक चौकातील बाप्पांचे दर्शन झाले. त्यानंतर पुढे गेल्यावर आम्हाला भोईराज सार्वजनिक युवक मंडळ येथील गणपती बाप्पांचे दर्शन लाभले. ही आसनावर विराजमान अशी सुंदर बाप्पांची मूर्ती होती. पुढे जाऊन आम्ही पाहिला विजापूर वेसचा राजा. त्या मंडळांनी खूप छान असा संदेश सर्वांना दिला होता. स्त्रियांना द्या इतका मान की वाढे आपल्या देशाची शान. खरंच मनापासून छान वाटले हा संदेश पाहून. नंतर आमचे दर्शन झाले लाल आखाडा तालीममधील बाप्पांचे आणि ही मूर्ती आपल्या नावाप्रमाणेच वस्तादरूपी आणि सर्वात मोठी, प्रचंड ताकदवर अशी होती. पुढे आम्ही गेलो सोलापूरच्या मानाच्या आजोबा गणपतींच्या दर्शनासाठी. हे भारतातील सर्वात प्रथम असे गणेशोत्सव मंडळ आहे. याची स्थापना अठराशे पंच्याऐंशीमध्ये झाली होती. पुण्यात प्रथम अठराशे त्र्याण्णवमध्ये सार्वजनिक गणेशोत्सवास सुरुवात झाली. पण सोलापूरकरांनी त्याआधीच एकत्रित येऊन गणेशोत्सव चालू केला होता. लोकमान्य टिळकांनी अठराशे ब्याण्णवमध्ये सोलापूरच्या आजोबा गणपतीला दर्शन दिले होते. त्यानंतर आम्ही पोहोचलो सिद्धेश्वर तलावाकडे गणपती विसर्जन पाहण्यासाठी, कारण माझ्या मुलींना गणपती विसर्जन पाहण्याची पण इच्छा होती. तिथे आम्हाला वेगवेगळ्या मंडळाच्या गणपतींचे दर्शन लाभले. खूप छान वेगवेगळे सुंदर असे गणपतींचे दर्शन पाहून खूप छान वाटत होतं. या गणपतींचे विसर्जन पाहताना आम्ही खूप एन्जॉय केलं. असा आमचा सोलापूर गणपती मिरवणुकीचा प्रवास होता. Do forward and follow for more. Bye bye.